श्री श्री 1008 स्वामी कमलाकांताचार्यजी महाराज समाजकार्य आणि अध्यात्माचे प्रेरणास्थान. श्री लक्ष्मी व्यंकटेश मंदिर आणि बालाजी भगवान संस्थान, सायखेडा येथील परमपूज्य श्री श्री 1008 स्वामी कमलकांताचार्यजी महाराज यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. श्री श्री 1008 स्वामी कमलकांताचार्यजी महाराज हे धार्मिक, आध्यात्मिक तसेच समाजकार्यात सदैव अग्रभागी राहिले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी ब्रह्मोत्सव, अन्नदान, सत्संग, वैदिक पूजाविधी आणि विविध सामाजिक उपक्रम आयोजित केले जातात. नाशिकच्या तपोवन येथील श्री व्यंकटेश मंदिरात देखील त्यांच्या प्रेरणेने अनेक सेवा, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात. या शुभदिनी सर्व भक्तगण, शिष्यवर्ग आणि श्रद्धाळू मंडळींनी महाराजांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सगळ्यांनी प्रार्थना व्यक्त केली, भगवंत त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य आणि आध्यात्मिक कार्यासाठी अखंड शक्ती देवो. त्यांच्या आशीर्वादाची छाया सर्व भक्तांवर सदैव राहो.